नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेते ashok saraf यांच्यासोबत एक अपघात झाला होता. एका हिंदी सिनेमाचं चित्रीकरण सुरू असताना सलमान खानच्या हातून नकळतपणे ashok saraf यांच्या गळ्यावर चाकूने वार झाले होते. हा किस्सा ashok saraf यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितला. जागृती या सिनेमामध्ये एक फायटिंग सीन होता. या सीनमध्ये सलमानने माझ्या गळ्यावर चाकू धरला होता. सीनचं शूटिंग सुरू झालं आणि आम्ही आमचे डायलॉग सुरू केले. याचवेळी मी त्याच्या तावडीतून सुटायचा प्रयत्न करत होतो आणि सलमान त्यावेळी मला आवळून पकडून ठेवायचा प्रयत्न करत होता. हा सगळा शूटिंगचा भाग होता. मात्र माझ्या गळ्याला चाकू लागत होता. त्यावेळी मी सलमानला म्हणालो, जरा हळू, माझ्या गळ्याला चाकू लागतोय, असं ashok saraf म्हणाले. पुढे ashok saraf म्हणाले, सलमानच्या हातून नकळतपणे अशोक मामांच्या गळ्याभोवती जखम झाली होती. त्यामुळे सलमान थोडा घाबरला आणि आता काय करू असं विचारलं. त्यावर चाकू उलटा पकड असा सल्ला मी त्याला दिला. मात्र कॅमेऱ्याचा फोकस आमच्यावरच होता, त्यामुळे हे करणंही शक्य नव्हतं. शेवटी मी विचार केला आणि म्हटलं जाऊ दे. त्याच परिस्थितीत आम्ही कसाबसा तो सीन पूर्ण केला. मात्र सीन पूर्ण झाल्यानंतर पाहिलं तर माझ्या गळ्याभोवती बरीच खोलवर जखम झाली होती. जर तो चाकू आणखी थोडा लागला असता तर माझी नस कापली गेली असती आणि त्या क्षणी माझं बरं वाईट झालं असतं. तो सीन मी कधीच विसरणार नाही.